कल्पना आहे की चार नोव्हेंबर रोजी हो राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्याच्यानंतर आज आपली पाचिरा नगर जी निवडणूक होणार आहे त्या परिषदेचं आयोजन केलेलं होतं याच्यामध्ये महत्वाच्या ज्या तारखा आहेत त्या अशा आहेत की नामनिर्देशन स्वीकारण्याची जी तारीख आहे ती दहा दहा अकरा ते सतरा अकरा सकाळी अकरा ते तीन या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाते त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्रांची जी छाननी आहे आणि त्याच्यानंतर वैधरित्यात जे नामनिर्देशित झालेले उमेदवार आहेत त्यांची यादी अठरा अकरा दोन हजार पंचवीसला ला जाहीर केली जाईल त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो ता मुदत आहे ती एकोणीस अकरा ते एकवीस अकरापर्यंत पर्यंत आहे तीन वाजेपर्यंत ज्या कुठल्या उमेदवाराला आपले नाव मागे घ्यायचं असेल तर तो मागे घेऊ शकतो जर अपील कोणी केलेलं असेल याच्यामध्ये दोन केस झाले तर एकवीस अकरा ते पंचवीस अकरा पर्यंत ह्या अपील साठी आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे आणि आपल्याला त्या पंचवीस तारखेपर्यंत अपिलाचा निर्णय प्राप्त करून घ्यायचा आहे त्यानंतर दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा आपल्या आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे आपलं जे निवडणूक मतदान आहे ते दोन डिसेंबर रोजी होईल सकाळी साडेसात पासून ते सायंकाळी साडेपाच पर्यंत ही मतदानाची वेळ असेल आणि मतमोजणी आपली तीन बारा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून होईल तर यामध्ये मतमोजणी तसेच आपलं रिसिव्हिंग डिस्पॅच त्याचबरोबर आपलं जे काही हे होणार आहे आपलं ट्रेनिंग होणार आहे याच्यासाठी आपण व्यापारी संकुलीतली जागा निश्चित करण्यात आलेली आहे पाचोरा नगर परिषदेसाठी एकूण त्रेसष्ट मतदार मतदान केंद्रांमध्ये निवडणूक होणार आहे सर्व मतदान केंद्रांची तपासणी करण्यात आलेली आहे सर्व ठिकाणी मिनिमम फॅसिलिटीज मतदान केंद्रांवर मतदाना मतदारांसाठी देण्या अभिप्रेक आहे त्या सर्व देण्यात आलेल्या आहेत जिथे कुठे काही कमतरता असेल त्याची आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करत आहोत आजच्या या पत्रकार परिषदेद्वारे मी सर्व नग पाचोरा नगरपालिकेच्या मतदारांना आवाहन करते की सर्वांनी जास्तीत जास्त या मतदानामध्ये सहभागी व्हावा आणि जास्तीत जास्त मतदान नागरिकांनी करावं आणि ह्या निवडणुकाला शांततेत पार पडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करा सगळ्यात महत्त्वाचा सिन्सिटिव्ह एरिया म्हणजे मराठी शाळेत आणि त्या एरियामध्ये जो चार दूत आहेत आणि पूर्ण कंपाऊंड झाला नाही रात्री अकरा वाजेपर्यंत ऍक्च्युअली तिचं मतदान होतं ते मतदान कुवात उशिरा निघतात मग अशा प्रसंगी मागचा आम्हाला अनुभव असा आहे की रात्री साडे दहाला सुद्धा व्यक्ती लाईनीत लागला होता कारण तिथं सुरक्षा किंवा बाउंड्री काहीच नाही तर त्या दृष्टीने आपण काय केले यावेळी जी तपासणी करण्यात आलेली आहे आणि ज्या मतदान केंद्रांच्या होती कंपाऊंड नाही तिथं सर्व ठिकाणी आपल्या करून बॅरिकेटिंग करण्यात येईल आणि कुठेही अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्व आम्ही म्हणून प्रशासन म्हणून आम्ही सर्वजण याची योग्य ती दक्षता आहे मतदान केंद्रावर आपली महत्वाची सुविधा अशी राहील की दिव्यांग बांधवांसाठी ची उपलब्धता राहील रॅम्प आपल्याकडे सर्व ठिकाणी आहे जिथे रॅम्प नाही तिथेही व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याचबरोबर जर काही महिला असेल लहान मुलं असेल त्यांच्यासाठी आपल्याकडे पाळणा घराची व्यवस्था राहील पाण्याची व्यवस्था राहील अशा प्रकारे जेवढ्या आयोगाने सूचना दिलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या मिनिमम फॅसिलिटीज ह्या प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यासाठी जे ऐंशी वर्षापेक्षा जास्ती वयाचे मतदार आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे काय सुविधा मतदान घेणार आहात आपण त्यांचं की काय सूचना यावेळी आयोगाकडून आपल्याला गृहमतदानाबाबत कोणत्याही सूचना नाही जर सूचना आल्या तर त्याच्यानुसार कार्यवाही करतो